हॅलो फ्रेंड, आज मी तुम्हाला मैद्याच्या तिखट शंकरपाळ्या दाखवत आहे. सर्वप्रथम त्याचे तुम्हाला साहित्य दाखवते. हा आहे एक किलो मैदा घेतला आहे. नंतर त्याचे साहित्य हे आहेत पांढरे तीळ, हा आहे ओवा, ही आहे हळद पूड, हा आहे हिंग चिमूटभर, मीठ, तिखट आणि कसुरी मेथी. चार चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. ते पिठामध्ये सर्व साहित्य एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून लागेल तसं पिठाचा घट्ट गोळा मळून एक तासभर ठेवायचा. हे दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. ही एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. दोन चमचे बारीक मीठ घेतले, चिमूटभर हिंग पावडर, एक चमचा हळद आणि एक चमचा ओवा आहे तो थोडा हातावर क्रश करून घ्यायचा. आणि हे आहे लाल तिखट माझ्याकडं पूड, ती आहे दोन चमचे. ते सर्व साहित्य पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. मिक्स करायचं. त्यामध्ये चार चमचे तेल गरम करून थोडंसं गार केलेलं ते घालायचं. मिक्स करायचं. साहित्य मिक्स करून झाल्यावर असं सगळं पीठ एकजीव करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून पिठाचा घट्ट गोळा मळून घ्यायचा.
हा झाला गोळा तयार. आता रेस्टसाठी एक तास ठेवून द्यायचा. एक तास झालेला आहे पिठाला. आता शंकरपाळी करायला घ्यायची. पिठाचे छोटे छोटे गोळे करायचे. आपल्याला जेवढा हवा आहे तेवढा बारीक मोठा. पोळी लाटून घ्यायची गोळ्याची. अशी एवढ्या जाडीची पोळी लाटून घ्यायची. त्याला कट करून घ्यायचे. तुम्हाला जसा आकार हवा तसा चौकोनी, त्रिकोणी कसा पाहिजे तसा. इकडे तेल गरम करायला ठेवलं होतं. गरम झाले काय पाहूया. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यात शंकरपाळी टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपली शंकरपाळी चांगली फुलायला लागले. पर्यंत लाल होईपर्यंत तळून घेऊ.
काढून घेऊया. गरमागरम शंकरपाळी तयार. आता पाहू शकता शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. तुम्ही गरमागरम चहाबरोबर खाऊ शकता.